चाळीसगाववरुन चौदा जण पहलगाममध्ये अडकल्यानं पर्यटकांना लवकरात लवकर बाहेर काढण्याची मागणी करण्यात येते. या पर्यटकांमध्ये आता भीतीचं वातावरण निर्माण झालंय. चाळीसगाव येथील रहिवासी देवयानी ठाकरे या देखील काश्मीर काश्मीरमध्ये आहेत आणि चाळीसगाववरुन चौदा लोक परवा पहलगाम येथे आले होते. त्याचबरोबर आता पहलगाममध्ये सध्या तणावाचं वातावरण आहे, भीतीचं वातावरण आहे, तणावपूर्ण शांतता आहे. हल्ल्यानंतर, दहशतवादी भ्याड हल्ल्यानंतर आता तिथं सुरक्षा यंत्रणा सतर्क झालेली आहे, पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे आणि कसून दहशतवाद्यांचा शोध सध्या घेतला जातोय. तर आतापर्यंत या हल्ल्यात सव्वीस जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येते. महाराष्ट्रातील सहा जणांचा मृत्यू झालेला आहे, तेरा जण जखमी झालेले आहेत. धर्म विचारून गोळ्या मारण्यात आलेल्या आहेत, त्यामुळे आता संपूर्ण देशभरात संतापाची लाट उसळलेली पाहायला मिळते. या हल्ल्याचा निषेध करण्यात येतोय. त्याचबरोबर डोनाल्ड ट्रम्प यांनी सुद्धा ट्विट करत या दहशतवादी हल्ल्याचा निषेध केला.